नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1800 sq ft घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1800 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, खोदकाम करणे असेल, RCC काम असेल, बांधकाम व प्लास्टर असेल, टाईल्स काम असेल, प्लंबिंग काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व कामाच्या लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. मित्रांनो, माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे लेबरला हाजरी काय चालू आहे, मिस्त्रीला हाजरी काय चालू आहे, लेबर रेट पर स्क्वेअर फूटचा काय चालू आहे, त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. आजचा तुम्ही व्हिडिओ बघितला तर एक तुम्हाला 70 ते 80% अंदाज तर नक्कीच मिळणार आहे की टोटल खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की खोदकाम करणे आणि फाउंडेशनमध्ये भर करणे. मित्रांनो, तुमचं खोदकाम म्हणजे फुटिंगचं खोदकाम करणार आहेत त्यावेळेस फुटिंगचे किती खोदकाम करणे आहे, किती फुटापर्यंत खोदकाम करणे आहे, फुटिंगची खोदकामाची साईज किती आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली आपण 4 ते फुटापर्यंत उंची धरूया, म्हणजे 4 बाय 4चा धरूया आणि उंचीसुद्धा एक 4 ते 5 फुटापर्यंत धरूया नॉर्मली. आणि फाउंडेशनमध्ये भर करणे, फाउंडेशनची हाईट एक 3 फुटापर्यंत धरूया. काय मित्रांनो, फाउंडेशन हाईट 3 फूट येते, 4 फूट येते, 5 फूट येते, त्यावरती सुद्धा गोष्टी प्लॅनप्रमाणे डिपेंड असतात. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. खोदकाम करणे आणि फाउंडेशनमध्ये भर करणे हा खर्च 25,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर सेंटरिंग काम म्हणजे RCC काम हा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे सेंटरिंग कामाचा ते तुम्ही बघू शकता. आता तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती सुद्धा गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आपलं काम आहे 1800 स्क्वेअर फूटचं, आपण 150 रुपये रेट धरूया. 1800 गुणिले 150 केले तर 2,70,000 रुपये आपल्याला सेंटरिंग कामासाठी खर्च येऊ शकतो, लेबर खर्च. त्यानंतर बांधकाम व प्लास्टरसाठी किती खर्च येऊ शकतो हा सुद्धा रेट मित्रांनो सेम आहे, 120 रुपये पर स्क्वेअर फूट ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आपलं काम आहे 1800 स्क्वेअर फूटचं, आपण धरूया 150 रुपये स्क्वेअर फूट रेट धरूया. 1800 स्क्वेअर फूटचे झाले 2,70,000 रुपये, म्हणजे बांधकाम व प्लास्टरसाठी सुद्धा 2,70,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर सर्व टाईल्स काम असेल, तुमच्या सर्व रूममध्ये टाईल्स काम असेल किंवा टॉयलेट बाथरूमची स्टाईल असेल, तुम्ही ग्रेनाईट तुमच्या 1800 स्क्वेअर फूटमध्ये कुठे कुठे बसवणार आहे, जसे किचनवरती तर नॉर्मली बसवले जातात, जिना टप्पे असेल किंवा तुमचं चौकट, खिडक्याचं फ्रेम तुम्ही ग्रेनाईटमध्ये बनवणार असाल तर हा खर्च थोडाफार मित्रांनो वाढू सुद्धा शकतो. पण नॉर्मली आपण सर्व रूममधील टाईल्स असेल किंवा टॉयलेट बाथरूमची स्टाईल असेल, किचनवरती ग्रेनाईट असेल किंवा जिना टप्पे असेल, हा खर्च मित्रांनो 80 ते 90 हजार रुपयाच्या आसपास लेबर खर्च येऊ शकतो. त्याचे आपण 90,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर सर्व प्लंबिंग काम करणे असेल, तुमचा प्लंबिंग कामात सुद्धा प्लॅन कसा आहे, किती पॉईंट आहेत त्यावरती डिपेंड असतात गोष्टी. पण नॉर्मली 60 ते 70 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्याचे आपण 70,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर सर्व इलेक्ट्रिकल काम करणे असेल, हा खर्च 65 ते 70 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्याचे आपण 70,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर पेंटिंग काम करणे असेल, हा खर्च 70 ते 75 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्याचे आपण 75,000 रुपये लिहिले आहेत. या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, या सर्वांची जर बेरीज केली तर 8,70,000 रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, 1800 स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी लेबर खर्च तुम्हाला एक अंदाज घ्यायचा असेल तर 8 ते 9 लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो, सूचना सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. तुमच्या गावामध्ये लेबर रेट काय चालू आहे त्याप्रमाणे गोष्टी डिपेंड असतात किंवा तुमचा 1800 स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण आजचा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागला असेल की 1800 स्क्वेअर फूटसाठी 8 ते 9 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.